नमस्कार.
नमस्कार.
आज आपण शेवते गावात आलेलो आहे. तर शेतकरी बांधवांसाठी तुमची पहिली ओळख करून द्या आम्हाला.
कांतीलाल तुळशीराम माळी, गाव शेवते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हे जे अमेरिकन टेक्नॉलॉजीचं फायटॉन ज्यूस जे आहे, हे आपण तुम्ही घेतलं होतं.
होय.
ही घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय समस्या होती?
मला शुगरचा त्रास होता. शुगर माझी 350 होती. आता ही घेतल्यापासून एक 10-12 दिवस मी सुरुवातीला घेतलं होतं. तो मी चेक केली परत, तर तेव्हा मग आता 160 आहे माझी.
160 आहे शुगर. ही घेताना म्हणजे असं तुम्हाला पहिल्यांदा कसं म्हणजे कशामुळे घेतलं होतं बाबा, कशासाठी घेतलं, म्हणजे काय झालं होतं की कसं घ्यायचं तुमच्या मनात आलं?
म्हणजे तुम्ही दुसरं मी यूट्यूबला तुमचं बघितलं होतं, लोकांचं तुम्ही फूट टाकलेलं बघितलं होतं, त्याच्यावरून मला समजलं की हे औषध चांगलं आहे.
चांगलं आहे, हां.
त्याच्यामुळे मी हे घेतलं.
तर तुमची 350 शुगर होती म्हणताय, शुगर कमी झाली आहे.
कमी झाली.
हां. आणि त्या शुगरसाठी काय अगोदर गोळे वगैरे काय खात होता?
अगोदर गोळी माझी चालू होती की.
बरं, आता गोळे खाताय का ती बंद आहे?
आता खातो, पण मी कधी तर म्हणजे 4-5 दिवसात कधी तर खातो.
कधीतरी कधीतरी खातो. मग हे जे कंपनीनं ज्यूस काढलेलं आहे, हे प्रत्येक आजारावर सोल्युशन आहे. तर तुमचं काय मत आहे? समोरच्या दुसऱ्या तुमचं जे व्हिडिओ प्रत्येक लोक बघणार आहे ते ह्या त्या लोकांनी घ्यावं का न घ्यावं वापरा, तुमचं काय मत आहे?
अवश्य घ्यावं माणसाने, एक नंबर औषध आहे.
एक नंबर आहे.
काही अडचण नाही.
ओके, धन्यवाद.
ठीक, धन्यवाद.